तर कोल्हे मळ्याच्या त्या संपूर्ण रस्त्याचे जवळपास 25 कोटी रुपयाचे निधी PWD विभागाकडे वर्ग झालेला आहे. आता ते जे शेतकऱ्यांना पैसे प्रदान करायचे त्याचे अवॉर्डची लिस्ट करण्याचं काम चालू आहे. आपल्याला माहित आहे की वडिलोपार्जित ज्या जमिनी असतील त्याच्यात अनेक भावंड या सगळ्या गोष्टी, त्यांचे ते इश्यू, कोणाच्या द्यायचे, हे सगळे संमती घेणं, त्यांना सगळ्यांना बोलवणं, ही प्रक्रिया चालू आहे. पैसे दिलेले आहेत, त्याचा अवॉर्ड ते करायचे आणि ते अवॉर्डची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि काही दिवसामध्ये ते होईल. कोल्हे मळ्यातले ज्यांचे ज्यांचे जमिनी त्या रस्त्यामध्ये गेले त्या त्या लोकांना अधिकाऱ्यांनी बोलून लँड ॲक्विजिशन ऑफिसरने त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि ते पैसे देतील. आणि मी आवर्जून सांगतो, हे पैसे आदरणीय अजितदादा पवारांनी दिलेले आहेत आणि ते जे लँड ॲक्विजिशनचे पैसे हॅमच्या रस्त्यामध्ये पूर्ण अष्टविनायकमध्ये एकाच ठिकाणी घडलं ते कोल्हे मळ्यामध्ये.
आदिवासी नेते देवराम लांडे आज तुमच्याबरोबर इथे उपस्थित नाही आहे, परंतु त्यांनी सुद्धा मला आमदारकी लढवायची अशी भाषा केलेली आहे.
कसं आहे, या तालुक्यात अनेक लोकांना आमदारकी लढवायची.